नांदगाव येथील शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव या तालुक्यातील विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता शिवसृष्टीचे लोकार्पण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, गिरीश महाजन तसेच खासदार श्रीकांत शिंदे, भाऊसाहेब चौधरी यांच्या समवेत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी नांदगाव विधानसभेचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आपल्या प्रस्तावित मांडताना सांगितलं की महाराष्ट्रात कुठेही एकाहत्तर फुटाचा शिवाजी महाराजांचा पुतळा नसून तो माझ्या मतदारसंघात केला आहे. याचं कारण असं की सर्व नांदगाव विधानसभेतील नागरिकांच्या मागणीवरून हा पुतळा उभारला आहे. त्याची सर्व निगा राखण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण घेऊ, असं गवई आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आम जनतेसमोर मुख्यमंत्री यांना सांगितलं. तसेच माझी पत्नी अंजुमाताई हिने महिलांसाठी हाताला काम मिळावे याकरिता काही कंपनीची सुद्धा मागणी केली आहे. शेतकऱ्यांसाठी आणखीन योजना मला द्याव्यात. तसेच करंजवन धरणाचे पाईपलाईनद्वारे मनमाड आणि नांदगाव नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवला आहे, कारण गेल्या दहा वर्षाच्या या मतदारसंघातील आमदारांनी कुठलंही काम केलं नाही, ते काम मी दोन वर्षात करून दाखवलं, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली असून त्यामध्ये आत्तापर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, परंतु विरोधी पक्षनेते म्हणतात की पैसे खात्यातून लवकर काढून घ्या, नाहीतर हे सरकार पैसे परत काढून घेईल. पण आम्ही पैसे देणारे सरकार आहे, पैसे परत घेणारे सरकार नाही, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी नांदगाव विधानसभेच्या मतदारांसमोर सांगितलं आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, त्याप्रमाणेच नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या स्वागतासाठी ढोल ताशा गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत तर दीडशे जेसीबीच्या मधून फुलांचा वर्षाव केला गेला.
ज्यांचे पैसे आले आणि ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्याही खात्यात लवकर पैसे येतील. सुहासांना त्यांचे फॉर्म बिम काय राहिले असतील तर भरून घ्या. आणि मी आपल्याला सांगतो, विरोधी पक्ष म्हणत होता ही चुनावी जुमला, ही फक्त घोषणा, हे फसवा आश्वासन. परंतु मी सांगतो, एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला म्हणजे दिला, शब्द दिला म्हणजे शब्द दिला. आणि मग या ठिकाणी मी सांगितलं, रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हा लाडका भाऊ पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि पैसे सुरू झाले खात्यामध्ये. सुरू झाल्यावर विरोधी पक्ष त्याचा पार चेहरा पडला, पांढरा फटाक झाला, काळा ठिक्कर पडला. बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो तसं या ठिकाणी. आणि मग म्हणाले, पैसे आले, लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे हप्ते घेणार सरकार नाही, हे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकणार सरकार आहे. आणि म्हणून दोन हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही टाकले.
Bureau report, S B N Marathi, Nashik.